त्यावेळेस एवढी बदनामी केली त्यांनी तुमच्या नावाची पाण्या वाचून. मी मुद्दाम त्या दिवशी दाजी आहे ना त्यांनी टोचलं, म्हटलं खताळ साहेब कुठं गेले, कुठं गेलं पाणी आता? तर एक शब्द बोलायला तयार नाही. अरे म्हटलं मग तुम्ही हे कुठं फेडणार आहे?
आपल्या आता नदीला पाणी सोडून किती दिवस झाले? 15 दिवस झाले. आणि नदीला पाणी सोडताना असा विषय झालाय साहेब का 1700 क्युसेसनी पाणी सोडले आणि लाईट चालत नाही, खाली चाललंय. आपले सगळे लोक डोळे झाकून त्याच्याकडे पाहत आहेत. ज्यावेळेस साहेब तुम्ही आमदार होते, ज्या दिवशी नदीला पाणी त्या दिवशी दुसऱ्या दिवशी हरिश्चंद्र पाणी पुरवठ्याचं पत्र निघायचं आणि आपल्याला 11 तास लाईट चालू व्हायची. तुम्हाला बोलले का तुम्ही दुसऱ्या दिवशी लाईट चालू करायची. आता 2 महिने होऊन गेले, 2 रोटेशन म्हणजे पाणी आलंय, कुणी का बोलायला तयार नाही. आपल्या याच्यासाठी आपण मोठा उठाव केला पाहिजे. भांडलं नाही तर आपल्याला लाईट मिळणार नाही. पाणी जवळून चाललंय, त्यांना काय करायचंय? लाईट नाही दिली म्हणजे पाणी आपोआप जातंय ना त्यांना.
2 दिवसा मिळून लाईट येते. आज एक फाट्याला दिलेला 2 दिवस, परत बंद करून 2 दिवस दुसऱ्या द्यायची. डिग्रस बालंगा रामपुरा हा 2 महिन्यापासून खेळ चालला. 2 दिवसा मिळून जरी आली ना, वाप्यात पाणी गेलं गेली माघार नाही.
जवळे कडलग, वडगाव लांडगा, दांदरफळ, चिकणी तर 33 केवीचं जवळे कडलं सबस्टेशन आहे. मी 4 दिवसापासून पाहतो, फक्त 4 तास लाईट आहे. पण तो प्रश्न असा आहे साहेब, मी स्वतः आज तिथं होतो, 4 वेळा झटके मारले.